नमस्कार मंडळी, तर असं गरमागरम झणझणीत आणि पौष्टिक काहीतरी तुम्हाला खायची इच्छा झाली असेल तर हा पोटभरीचा पदार्थ म्हणजेच काय, तर 3 पिठांचा वापर करून इथं आपण बनवत आहोत शेंगोळे. अगदी पारंपरिक Recipe आहे. संपूर्ण Recipe पहा आणि तुम्ही देखील बनवा असे मस्त झणझणीत शेंगोळे. तर त्यासाठी आपण 3 प्रकारची पिठं वापरणार आहे, म्हणजे हा पदार्थ अजून पौष्टिक बनेल. तर रेसिपीची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मिक्सर जारमध्ये एक ठेचा बनवून घेऊया. त्यासाठी 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहे. 1 चमचा जिरं घ्यायचं, 1 चमचा धणे घ्यायचे आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. तर पाणी न घालता आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर काही वेळातच आपलं हे काम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा ठेचा म्हणजेच वाटण तयार आहे. जास्त प्रमाणात यासाठी बनवलेला आहे की आपण याचा दोनदा वापर करणार आहोत, म्हणून अशा प्रकारे आधीच बनवून घ्यायचं. आता शेंगोळ्या बनवण्यासाठी आपल्याला पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी एखादी वाटी फिक्स करून घ्या. एक वाटी भरून आपण ज्वारीचं पीठ वापरणार आहोत. नंतर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इतर पीठं देखील मोजून घ्यायची आहे. तर अर्धी वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यासोबतच आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतलं तेवढंच आपल्याला बेसन पीठ लागणार आहे, म्हणजेच अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे तिघं जिन्नस आपण घेतल्यानंतर यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता यामध्ये आपण जो बनवून घेतलेला ठेचा आहे त्यातील काही प्रमाणात ठेचा आपण यात मिक्स करून घेऊया. म्हणजे कसे मंडळी, ही शेंगोळे आहे झणझणीत आणि प्रत्येक घासामध्ये आपल्याला हा झणझणीतपणा जाणवायला हवा, म्हणून आपण हा ठेचा अशा पिठामध्येच मळून घेऊया. तर व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि नंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैलसर मळू नका, थोडं घट्टसरच हे पीठ असतं. तर अशा प्रकारे हे पीठ आपलं तयार आहे. आता याला आपण थोड्या वेळाकरता रेस्ट करायला ठेवूया, म्हणजे व्यवस्थित हे मुरेल. तोपर्यंत आपण एक फोडणी तयार करून घेऊया. तर 2 टेबलस्पून मी यात तेल घातलेलं आहे. यामध्ये तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची. व्यवस्थित तडतडू द्यायची, म्हणजे संपूर्ण फ्लेवर या तेलामध्ये उतरायला हवा. थोडा हिंग घालायचा, म्हणजे चव खूप छान येते. आता हे तिघही जिन्नस छानपैकी फोडणीत घातल्यावर यामध्ये आपल्याला 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर ठेचून घ्यायच्या आहे आणि त्या फोडणीमध्ये टाकायच्या आहे. यासोबतच मिक्सर जारमध्ये आपण जो ठेचा तयार करून घेतलेला होता तो राहिलेला ठेचा देखील टाकून घ्यायचा. व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे मिरच्या, कोथिंबीर आणि लसणाचा कच्चापणा इथं निघेल तोपर्यंत परता. 1 ते 2 मिनिटांमध्ये हे काम आपलं झालेलं आहे. तेव्हा आपल्याला यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर पाव चमचा हळद इथं घातलेली आहे, पाव चमचा गरम मसाला आपण टाकूया आणि अगदी पाव चमचा तिखट आपण यामध्ये घालूया. म्हणजेच कसं आहे, आपण हिरवी मिरची आधी वापरलेली आहे, लाल तिखट वापरलेला आहे, त्यामुळे फोडणीमध्ये तिखट आपण कमीच टाकूया.
तर काही सेकंद व्यवस्थित हे मसाले आणि ठेचा फ्राय झाल्यानंतर आपल्याला हे एकजीव होण्यासाठी यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. तर मिक्सर जारमध्ये जे आपलं वाटण होतं बाकी त्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि आता या मसाल्यांना छान उकळी आल्यावर आपण यामध्ये पुन्हा जास्त प्रमाणात पाणी घालून आपले जे शेंगोळे आहे ते टाकणार आहोत. तर मंडळी, अशा प्रकारे छानपैकी याला उकळी आलेली आहे. किचनमध्ये या मसाल्यांचा इतका छान सुगंध दरवळत आहे की असं होतं आहे कधी हे शेंगोळे आपण खायला घेणार. आणि मंडळी, नक्कीच मुलं मागून मागून खातील अशी ही छान Recipe आहे, नक्की ट्राय करा. आता पिठाच्या प्रमाणानुसार आपण इथं 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ आपण आधी पिठात टाकलेलं आहे त्यामुळे थोडं कमीच घालायचं. व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स केल्यानंतर आता मंद गॅस फ्लेमवर याला उकळी येणं गरजेचं आहे. तर आपण गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि याला उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण आपल्या पिठाकडे वळूया. बघा, एवढ्या वेळामध्ये पीठ छानपैकी मुरलेलं आहे. आता शेंगोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर नेहमी आपण चिखोल्या बनवतो, वेगवेगळे आकार देतो, त्याप्रमाणे देखील आकार देता येतात. पण आपण हा पारंपरिक पदार्थ बनवत आहोत, तर जशी आजी आपली बनवायची त्यानुसारच बघा मी आकार दिलेला आहे. तुम्हाला जर फक्त सर्कल जरी बनवायचा असला तरी खूप छान हे दिसायलाही आकर्षक दिसतात. पण मात्र मी काही शेंगोळे आणि काही सर्कल बनवून घेतले आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये आपले हे संपूर्ण शेंगोळे बनवून तयार होतात. तर काही कठीण नाही, अगदी झटपट होतात. तुम्हाला असं वाटत असेल की वेळ लागेल, पण नाही, खूप भरकन झाले. आता पुढे इकडे उकळी आलेली आहे आणि आपण हे शेंगोळे यामध्ये घालून घेऊया. टाकताना मात्र घाई करू नका, एक एक टाका, एक साथ टाकू नका आणि गॅसचा फ्लेम थोडा हाय ठेवा. आता मला असं वाटत आहे की यामध्ये आपण पाणी टाकावं, तर 1 ग्लास गरम पाणी मी टाकलेलं आहे, कारण जसजसे शेंगोळे आपण टाकतो तसं ते फुलत जातात, छान शिजत जातात आणि हळूहळू जसं हे तुम्हाला पातळ दिसत असेल त्याला घट्टपणा छान येतो. म्हणून सुरुवातीला 5 मिनटं आपण यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आणि जसे 5 मिनटं होतात तेव्हा आपल्याला यावरील झाकण काढून 10 ते 15 मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच काय मंडळी, यातील जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते निघून जातं आणि छान घट्टपणा याला येतो. आणि तुम्ही बघू शकताय जसं आपण शेंगोळे बनवले त्याचा आकार आणि आता जसं शिजल्यानंतर हे किती छान फुलतात आणि आकार किती छान मोठा होत जातो ते तुम्हाला दिसतंय. तर संपूर्ण शिजल्यानंतर जो घट्टपणा आहे तो तुम्ही बघू शकता, याला घट्टपणा वाढत आहे आणि शेंगोळेही आकाराने वाढलेले आहेत. पण मात्र हे चेक कसं करावं, तर एखादा शेंगोळा आपण हाताने दाबून कच्चा आहे की शिजलेला आहे ते चेक करू शकतो. तर मंडळी, अगदी मस्त गरमागरम आपले हे शेंगोळे तयार झालेले आहे. रात्रीच्या जेवणाला बनवा किंवा जेव्हा आपण इच्छा होईल चटपटीत झणझणीत खाण्याची तेव्हा बनवा गरमागरम असे हे पौष्टिक शेंगोळे, कारण इथं ज्वारीचं पीठ आपण वापरलेलं आहे.
शिवाय बऱ्याचदा आपण विचार करतो काय स्वयंपाक करावा, तेव्हा छान हा पर्याय आहे, तर नक्की ट्राय करा. Recipe आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा की तुम्हाला ही Recipe कशी वाटली. आणि अशा छान छान नवनवीन तसेच पारंपरिक व पौष्टिक Recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या अशा छान नवीन पौष्टिक व परफेक्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.